नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्यासमोर वर्गमुळाचं उदाहरण आहे. तर पहा मुलांनो, पहिला प्रश्न असा आहे, वर्गमुळामध्ये सहा अधिक वर्गमुळामध्ये पाच अधिक वर्गमुळामध्ये बारा आणि अधिक वर्गमुळामध्ये सोळा बरोबर किती? तर मुलांनो, अशा प्रकारचा प्रश्न कसा सोडायचा आहे पहा आता. तर काय करायचं मुलांनो, सोपी पद्धत आहे. अगोदर काय करायचं, सगळ्यात शेवटचं जे वर्गमूळ आहे आतमध्ये त्याची किंमत आपल्याला काढून घ्यायची मुलांनो, ठीक आहे. मग पहा मुलांनो, पहिलं जसे तसं येईल, वर्गमुळामध्ये सहा अधिक वर्गमुळामध्ये पाच अधिक वर्गमुळामध्ये बारा आणि अधिक हे जे सोळा वर्गमुळात आहे मुलांनो, म्हणजे सोळाचं वर्गमूळ किती असतं, चार असतं, म्हणजे याचं उत्तर किती आलेलं आहे, चार आलेलं आहे. तर पुढच्या स्टेपला काय करायचं मग, वर्गमुळामध्ये सहा अधिक वर्गमुळामध्ये पाच अधिक वर्गमुळामध्ये बारा आणि चार यांची बेरीज होईल मुलांनो, बारा आणि चार यांची बेरीज किती होते, सोळा. त्यानंतर पुढच्या स्टेपला पुन्हा एकदा वर्गमुळामध्ये सहा अधिक वर्गमुळामध्ये पाच अधिक वर्गमुळामध्ये सोळा आहे, सोळाचं वर्गमूळ आपण आत्ताच घेतलं होतं, ते किती असतं मुलांनो, चार. त्याच्यानंतर मग काय करायचं, वर्गमुळात सहा अधिक हे जे दोन दोन संख्या तुम्हाला आतमध्ये दिल्यात वर्गमुळामध्ये पाच आणि चार किती होतात मुलांनो, नऊ होतात, म्हणजे बरोबर वर्गमुळामध्ये सहा अधिक वर्गमुळामध्ये किती दिसते, नऊ, आणि नऊचं वर्गमूळ किती असतं मुलांनो, तीन, म्हणजे ह्या नऊचं वर्गमूळ तीन आलेलं आहे. आणि शिल्लक आपल्याकडे आहे आता वर्गमुळामध्ये सहा अधिक नऊ आणि सहा अधिक नऊ याची जर बेरीज केली तर ती नऊ भरेल मुलांनो. आणि मग पुन्हा शेवटी राहिलं वर्गमुळामध्ये नऊ आणि नऊचं वर्गमूळ किती असतं मुलांनो, तीन, म्हणजे फायनल या प्रश्नाचं उत्तर किती आहे, तीन आहे. तर अशा प्रकारे मांडणी करून आपल्याला हे उदाहरण काय करायचं असतं, सोडवायचं असतं. मग एक मी तुम्हाला सोडून दिलंय, तर एक तुम्हाला सोडवण्यासाठी याचं उत्तर काय येईल ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. धन्यवाद.